नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNEL मध्ये सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNEL मध्ये सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही अ, डिगडोह देवी या नगर परिषदच्या जे नगराध्यक्ष आहे, प्रथम नगराध्यक्ष अ, स- पू- स- पूजा अंबादास उके हे भरघोस मताने निवडून आलेले आहे. यांच्याकडनं जाणून घेऊ यांची विकास कामावर कुठली प्राथमिकता राहील. दादा, कसं वाटते निवडून आल्यावर?
मी फार खूप खूप खुश आहे आणि मला सगळ्यांचा अभिमान आहे ज्यांनी तुम्ही मला आज हे दिवस दाखवला. तर हे मी स्वतः जिंकली नाही, मी सगळ्या डिगडोंसाठी जिंकली आणि सगळे डिगडो रहिवासी जिंकले आहे.
आपण प्रथम नगराध्यक्ष झाले या अ, तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटत आहे की माझं नाव कुठेतरी वर्षानुवर्ष नोंदलं जाणार आहे आणि तेही सगळे नगरवासी जे आहेत त्यांच्या प्रेमामुळे मी आले.
या विजयामुळे मागील जो सोनेगाव निपाणी मधून तुम्ही झालेले या त्या त्याचा पूर्ण प- परतफेड तुम्हाला मिळाला असं वाटतं का?
हो हो बिलकुल मिळाला मिळाला बिलकुल.
बरं बरं तुमची प्राथमिकता कशावर राहील? विकास काम कुठले तुम्ही साध- साध्य करणार?
मी माझ्या भाषणात पण बोलत आली आहे की फक्त रोड नाले नाही, पण मी डॉक्टर असल्याने आरोग्याकडे पण मी लक्ष देणार आहे. आणि माझ्याकडे मुली असो, बायका असो, कुठल्याही वयोगटाचे असो, ते निश्चित निसंकोचपणे तुम्ही या, मी तुमचीच मुलगी आणि तुमच्यासाठीच आली.
मॅडम, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे डिगडोला डम्पिंग यार्डचा, स्वच्छताचा, ते त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हा, या. आपण त्याच्याकडे लक्ष घालूया, आपण वेगवेगळे जागा करूया जिथे अजून मोठं डम्पिंग यार्ड करता येईल.
हो,
आणि त्याचं फक्त डम्पिंग यार्ड नाही, ते व्यवस्थित असायला पण पाहिजे, कारण पाणी आल्याने ते मधून सगळं वाहून जातं.
तर
त्या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष घालू.
तसेच लोकांना पाणी, पिण्याचं पाणी अजूनपर्यंत झालेली नाही आणि अधुरे काम पडलेले आहे, त्याबद्दल काय बोलाल?
आता होणार, सगळे कामं होणार.
सगळे काम होतात.
मी सगळ्यांना बोलते, मी तुमचीच मुलगी आहे, तुमच्या आशीर्वादाने मी इथे उभी आहे. माझा मी सगळ्या सगळ्यांना सांगते की तुम्ही माझ्याकडे कितीही वाजता या, मी तुमच्यासाठी तिथे राहणारच राहणार.
बरं, तुम्ही आपल्या निवडीचं श्रेय कोणाला द्याल?
हा?
निवडीचं श्रेय कोणाला द्याल म्हटलं?
सगळ्यात पहिले तर समीर मेघे सरांना ही संधी दिली, गडकरी सर, फडणवीस सर, बावनकुळे साहेब, माझे वडील, माझे आई, माझे मिस्टर, माझे दादा लोक आणि माझे सासू सासरे, सगळ्यांना मी धन्यवाद देते की त्यांच्या सपोर्टनी मी आज इथे.
वडील जे जिल्हा परिषद सदस्य राहिलेले होते आणि त्यांच्या विकास कामात जे मोठा वाटा आहे त्या डिगडोला, त्याचा सुद्धा फायदा झाला असं वाटतं का तुम्हाला?
बिलकुल झालंय. मी सगळ्यांना सांगते, मी राजकारण करून शिकून आले.
बरं, thank you. आपल्याला अभिनंदन आपण निवडून आल्याबद्दल. हिंगणा करते काय म्हणाल आपण आपल्या मुलगी निवडून आली?
मी अंबादास उके, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य. जे निवडून आली आहे ती माझी मुलगी आहे. माझं लोकांमध्ये तीस वर्षाचं काम आणि तीस वर्षांचे सर्वांचे माझे नाते घराघरांनी माझे संबंध जुळलेले आहेत आणि माझा तीस वर्षाचा प्रवास आणि त्यातून जे आज लोकांनी मला दिलं, माझ्या मुलीला निवडून दिलं, म्हणजे लोकांचं प्रेम फक्त मला पाहून त्यांनी माझी मुलगी आहे म्हणून लोकांनी मला निवडून दिलं, माझ्या मुलीला निवडून दिलं. आणि मी खूप मोठं आपल्याला नशीबवान समजतो की मला पार्टीनं या काबिल समजलं आणि माझ्या मुलीला तिकीट दिले. याचं श्रेय गडकरी साहेब, सीएम साहेब देवेंद्र फडणवीस, समीरजी मेघे यांना मी श्रेय देतो. धन्यवाद.
हे होते आपल्या सोबत अंबाजी अंबादाजी उके. याने आता मला सांगितलं की आपल्या मुलीला जे भरघोस प्रेम दिला आहे त्याचा फायदा मिळालेला आहे. धन्यवाद. हिंगणा वार्ता.
हा सवाल नाही, बरोबर आहे. कोणी सोबत आहे?